G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
मी प्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहे.
आम्ही पार कुठे बी लांब लांब गेलोय तरी रुपया नाही आम्हाला. दहशतच कोणी घ्यायना आमची.
म्हणजे ते साहेबांनी फोन केला सरांना, कळतं का नाही?
हो हो.
एक वर्ष झालं ना, काय करायचं या लोकांनी?
हो. तर निधी मागणी केली.
अहो निधी मागणी करू आपण, पण तुमचं पत्र जाग्यावर टेबलचं कागदच हालत नसेल तर काय केलं पाहिजे हो?
अहो पण लय दिवसाचं आहे ती बच्चू भाऊने सुद्धा पत्र दिलते.
जागेवर कागद हालत नसेल तुमच्या अपेक्षा तर काय केलं पाहिजे? निधी मागून आपण बसून मुख्यमंत्री दारात जाऊन आपण काय एक वर्षात काय कारवाई केली तुम्ही? काहीच नाही केली. तुम्हाला.
कुकडी प्रकल्पासाठी कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी घेण्यात आल्या, मात्र त्यांना अद्यापही पैसे मिळाले नाहीत. या शेतकऱ्यांना तात्काळ पैसे देण्यात यावे. तसेच आंबेजळगाव परिसरामधील कुकडी प्रकल्पातील चारीवरील गेट तुटले आहे, ते तात्काळ दुरुस्त करावे या मागणीसाठी प्रहार संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा विमल अनारसे यांच्या नेतृत्वाखाली कोळवडी कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आले. कुकडी प्रकल्पासाठी शेतकऱ्यांनी शेतजमीन अधिग्रहित केल्या आहेत, मात्र 25 वर्षांपेक्षा जास्त काळ झाला तरी शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या शेतजमिनीचे पैसे मिळाले नाहीत. तसेच आंबेजळगाव येथील कुकडी प्रकल्पावरील पाण्याचे गेट 2 वर्षांपासून तुटले आहे, ते दुरुस्त करावे या मागणीसाठी कुकडी प्रकल्पाच्या पाटबंधारे विभागाच्या कोळवडे येथील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केले. पाहूया काय म्हणाले शेतकरी.
नमस्ते, मी प्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बोलते. आपल्या ह्या कोळवडे ऑफिसला आत्ता मी आलेले. आपल्या कर्जत तालुक्यामधील अनेक शेतकरी, आपल्या कोरेगाव गट असन, आंबेजळगाव गट असतील, अनेक बाकीचे तालुक्यातले गट असतील, ह्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना कुकडी कॅनलमध्ये जे त्यांचं क्षेत्र गेलं आहे शेतकऱ्यांचं, त्यांना काही लाभ भेटलेला नाही. त्याच्यासाठी ह्या शेतकऱ्यांनी 1-2 वर्ष झालं पाठपुरावा चालू आहे, पण अजून काय त्याचा त्यांना काही कागद त्यांच्या हातात आलेला नाही आणि त्यांना काही त्यांचा मोबदला भेटला नाही. त्याच्यासाठी आपण प्रहार संघटनेच्या वतीने पुढचा पाठपुरावा आपण तातडीने करू आणि ह्या शेतकऱ्याला लवकर आपण न्याय द्यायचा प्रयत्न करू.
बोला.
आपल्या ह्या कर्जत तालुक्यातलं जे शेतकरी आहेत, त्यांचं जे तलावात आपल्या ह्या कॅनेलमध्ये जे आपलं त्यांचं क्षेत्र गेलं आहे ना, त्याच्यासाठी ते बरेचसे शेतकरी त्यांना जर त्यांचा लाभ नाही भेटला तर आम्ही बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळं शेतकरी तालुक्यातलं घेऊन त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करून आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून त्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू.
यशवंत काळे 260 195 अशी जमीन गेलेली. 20-25 वर्ष झालं, रुपया भेटला नाही. आता मरायला लागलो आहे तरी काय कोणी बघा ना.
एवढे क्षेत्र जाऊन.
एवढं क्षेत्र जाऊन काहीच नाही. सरकारने पैसे द्यावा आता आम्हाला, नाही तर फाशी घ्यायला आम्ही येतो तुमच्याकडं आता. बस झालं.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.